या पॉईंटवरती शंभर टक्के प्रश्न येणार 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 येणार. आता हे बरेच जणांना कळत नाही, सर कुठून वाचू? तर एकनाथ पाटील तात्याचा ठोकळा आहे का, तिथून तुम्ही रिव्हिजन करू शकता. म्हणजे काय होईल, वेळ पण वाचेल आणि जास्त वाचण्याची गरज पडणार नाही. समजलंय? समजलं. परीक्षेच्या आठ दिवस आधी जर वाचले नाही किंवा दहा दिवस आधी वाचले नाही तर कन्फ्युजन होतो आणि तुम्हाला शंभर टक्के जर येत असेल तरी देखील असे काही प्रश्न असतात जे तुम्हाला स्टॉप करतात. एखादा प्रश्न येत नाही लवकर उत्तर, थोडंसं विचार करायला लावणारे टॉपिक आहेत आणि हे महत्वाचं आहे. इथे गेम इथं आहे, बाकी तुम्ही येईल हो समानार्थी शब्द वगैरे थोडंसं होईल कमी जास्त, पण इथे किती जरी वाचलं तरी देखील आहे गेम चेंजर हे टॉपिक आहेत. त्याच्यानंतर वाक्यातील चुका मी ऑलरेडी सांगितलं तुम्हाला, वाक्य देतील एक दोन किंवा एखादं वाक्य देतील, त्याच्यात चुका शोधायला लावतील. विरामचिन्ह हा टॉपिक करून घ्या, म्हणजे तुम्हाला हे विरामचिन्ह कसं येईल, तर हे वाक्यातल्या चुकासाठीच हे कामाला येईल. नमस्कार, welcome to the Swarajya Academy. आपल्या एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत की जी ग्रामसेवकची जी परीक्षा आहे ती आता पंधरा ते वीस दिवसांवरती किंवा पंधराच दिवसावरती आहे. ज्यांचं नॉन पेसामध्ये जे आहेत त्यांची आता सध्या परीक्षा आहे जूनमध्ये, सोळा जून पासून ती सुरुवात होणार आहे. ज्यांचं पेसा आहे त्यांची नंतर परीक्षा होईल, पण त्यांनी देखील हा व्हिडिओ बघायचा आहे. आणि ज्यांची नॉन पेसावाली आहे, ज्यांची एक्झाम सोळा जून पासून सुरुवात आहे, त्यांनी देखील हा व्हिडिओ बघायचा आहे, पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. मी जी गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टी परफेक्ट पद्धतीने तुम्ही करायची आहेत. याची पीडीएफ, या लेक्चरची पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलला खाली लिंक आहे तिथे तुम्हाला मिळून जाईल. पूर्ण टू the point मी सांगणार आहे की शंभर प्रश्न नेमके कुठले टॉपिक करायचे आहेत, कुठले टॉपिक सोडून द्यायचे आहेत, पंधरा दिवसाची काय स्ट्रॅटजी असली पाहिजे, आजपर्यंत तुम्ही अभ्यास केला नसेल, काही वाचलं नसेल, ॲग्रीचा सोर्स काय यूज करायचा आहे, वाटलं तर ॲग्रीच्या कृषीच्या याच्यावरती प्रश्न कुठून येतील, कुठल्या नोट्स आहेत ते पण मी याच्यात सांगणार आहे. डबल एखादं लेक्चर पण टाकणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. पहिल्यांदा पॅटर्न समजून घेऊयात. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमापन चाचणी व गणित हे महत्वाचं इथे दोन्ही पण आहे, मॅथ आणि रिझनिंग, आणि सर्वात महत्वाचं तांत्रिक घटक. तर कुठल्या विषयाला किती प्रश्न येत आहेत ते बघणं गरजेचं आहे. मराठीला पंधरा, इंग्रजीला पंधरा, सामान्य ज्ञान जी एसला पंधरा, ज्याचा अभ्यासक्रम दिलेला आहे या तिन्हीचा पण पुढे मी बघणार सांगणार आहे तुम्हाला. बुद्धिमापन चाचणी म्हणजे मॅथ आणि रिझनिंग त्याच्यावरती पण पंधरा प्रश्न येणार आहेत. मेन टॉपिक आहे तांत्रिक घटक, जो टेक्निकल पार्ट आहे, कृषी आणि इतर जे घटक आहेत ते पण याच्यामध्ये मेन्शन आहेत. आणि हे टर्निंग पॉईंट ठरेल, रिझल्ट इथे ठरेल जेव्हा तुमचा हा भाग चांगला झालेला असेल. पण हा पण भाग जो आहे हा पण I B P S पॅटर्ननुसार सांगणार आहे, सिलेबस वाईज पण सांगितलेला आहे, आधी ऑलरेडी व्हिडिओ टाकलाय I B P S पॅटर्ननुसार. आणि हे पण I B P S pattern आणि जो रेग्युलर पॅटर्न दोन्ही पद्धतीने सांगणार आहे, कारण की यावेळेस आपल्याला रिस्क घ्यायची नाहीये. कृषी सेवकच्या एक्झामला तसंच झालं, आपण सिलेबसनुसार अभ्यास केला पण त्यांनी I B P S पॅटर्ननुसार प्रश्न टाकले, सिलेबस डिटेल दिला होता, इथे तर फक्त बाराच पॉईंट कृषीचे दिलेत. ओके, त्याच्यामुळे आपण आता गाफील राहणार नाहीयेत, एकदम टू the point आपण करणार आहोत. चला पुढे पटपट जाऊयात. वेळ शंभर प्रश्न आहेत, एकशे वीस मिनिटं आहेत, म्हणजे दोन तास आहेत, दोन मार्काला एक आहे. हे बेसिक आहे पण माहिती असणं गरजेचं आहे. चला पुढे जाऊया आपण आपण बघितलं आपण कुठल्याला किती मार्क आहेत काय. आता टप्प्याटप्प्याने एक एक पॉईंट घेऊयात. काय सिलेबस ऑलरेडी याच्यावरती मी बोललेलो आहे. काय म्हणतोय मी याच्यावरती ग्रामसेवकच्या याच्यावर त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन टाकतो, म्हणजे परत ती बोलायची गरज पडणार नाही. पण पुढे मला I B P S पॅटर्ननुसार बोलायचं आहे या व्हिडिओमध्ये, त्याच्याबद्दल मी जास्त बोलणार आहे. तर हे जे आहे की त्यांनी दिलंय उतारा, तर उतारा दिलाय त्यांनी, तर मग माझं काय म्हणणं आहे, इथं जर पाच प्रश्न आले, काय म्हणतो मी, इथं जर पाच प्रश्न आले तर राहिलेच किती प्रश्न रे, दहाच प्रश्न राहिले. उरलेल्या पूर्ण पार्टवरती या दहा प्रश्न विचारतील. त्याच्यात समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी त्यांनी दिले शंभर टक्के. इकडे बघा, हे म्हणी वाक्यप्रचार एक ते दोन प्रश्न शंभर टक्के येणार, येणारच गॅरंटीच. त्याच्यानंतर शब्दसंग्रह, समानार्थी, विरुद्धार्थी, ओके, ते येणार शंभर टक्के येणार. आणि त्याच्यानंतर त्यांनी व्याकरण दिलंय सिलेबसमध्ये, मी काय म्हणतोय सिलेबसमध्ये दिलंय त्यांनी व्याकरण, मग व्याकरण पण येणार. आणि हे वाक्यरचना आहे, केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, हे टॉपिक करा. माझी हात जोडून विनंती आहे, नाही आला ना हरकत नाही. किती वेळ लागेल करायला, तीन ते चार तास, अगदी झिरो पासून वाचाल तर. आणि नवीन असतील तर एक ते दोन तासात शंभर टक्के टू the point वाचला तरी फिनिश होऊन जाईल. पण हे मला वाटतं की ते हा प्रश्न येऊन जाईल. व्याकरणात पण समास प्रयोग असेल चांगल्या पद्धतीने करा. बाकी मी टॉपिकची लिस्ट तुम्हाला सांगणारच आहे पुढे. हे सेम पॅटर्न असा आहे, इथे उतारा येऊ शकतो, बाकी सेम पॅटर्न. आता याच्याबद्दल तुम्ही म्हणताल इतक्या फास्ट सांगितलंय, नाही, याच्यावरती ऑलरेडी पंचवीस ते तीस मिनिटाचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघून घ्या. सापडत नाही मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून देतो, त्याची चिंता करू नका. चला आता मेन मुद्दा आहे की हे तर सिलेबस वाईज आहे, ओके, हे तर सिलेबस वाईज आहे, पेन हे झाला, ओके चालते चला. हा हे बघा, तुमचा मेन मुद्दा आहे हा, एवढे मुद्दे चांगले करा. काय म्हणतो मी, एवढे मुद्दे चांगले करा. कसे करायचे एवढे मुद्दे, हे बघा यानुसार. आता याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे, पण मी तुम्हाला मेन मुद्दा सांगणार आहे की I B P S pattern. तर पहिल्यांदा हे तुम्ही वाटलं तर लिहून घ्या, या पॉईंटवरती शंभर टक्के प्रश्न येणार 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 येणार. आता हे बरेच जणांना कळत नाही सर कुठून वाचू, तर एकनाथ पाटील तात्याचा जो ठोकळा आहे का तिथून तुम्ही रिव्हिजन करू शकता. म्हणजे काय होईल, वेळ पण वाचेल आणि जास्त वाचण्याची गरज पडणार नाही. समजलंय समजलंय आता, ओके चला. आणि एक टी सी एसचे जे जुने प्रश्न आहेत टी सी एसचे एकदा वाचून घ्या, जी एसचे फक्त. कशामुळं, कारण की जी एस सगळ्यांना सारखंच असतं, पण I P S थोडं वेगळ्या पद्धतीने विचारतं, पण आपल्याला सिलेबस त्यांनी दिलाय. जर सिलेबस वाईज प्रश्न आले आणि टी सी एसचे वगैरे, म्हणजे प्रश्न तर प्रश्नच असतात ना, कुणाचे असो, त्याच्यामुळं टी सी एस हे सरळ सेवेला विचारलेले आहेत, म्हणजे थोडंसं काय म्हणतात त्याला एक लेवलला येतो आपण त्या पद्धतीनं. चला पुढे जाऊया आपण आता. आणि हे जे आहेत मराठीचे प्रश्न मराठीत असतील, इंग्रजीचे इंग्रजीतच असतील, अंकगणित आणि बुद्धिमत्ताचे दोन्ही भाषेत असतील, तांत्रिकचे दोन्ही भाषेत असतील, सामान्य ज्ञानचे दोन्ही भाषेत असतील, हे लक्षात घ्या. कृषीचे पण किंवा तांत्रिकचे पण प्रश्न दोन्ही भाषेत असतील, दोन्ही भाषेमध्ये पेपर आहे, हे पहिल्यांदा स्पष्ट लक्षात घ्या. बरेच जण म्हटलं तरी परत परत प्रश्न विचारतात की आहेच का, मग कृषीचे प्रश्न इंग्रजीत आहेत का? आहेत. पहिल्याच याच्यात सांगितलंय ते, मी सांगितलं कुठल्या विषयाला किती मार्क आहे त्याच्यातच सांगितलेलं आहे, म्हणजे तिथे दिल मेन्शन केलेलं आहे, तिथे बोलायचं राहिलं म्हणून इथे बोलतोय. आता मेन मुद्दा आहे I B P S पॅटर्ननुसार कार्यक्रम आहे. म्हणजे मी परत सांगतोय, अभ्यास हा दोन पद्धतीने करायचा आहे. किती? दोन. एक सिलेबस वाईज त्यांनी त्यांनीच दिलंय, दुसरं I B P S pattern. आता I B P S pattern काऊन करायचा आहे बापा? तर I B P S पॅटर्ननुसार मी समजा सिलेबस वाईज करा म्हटलं तुम्हाला, सिलेबस वाईज त्याने विचारलं नाही तर म्हणजे विचारतील ते पन्नास साठ टक्के, पण शंभर टक्के ते सिलेबस वाईज विचारत नाहीत. बऱ्याच वेळा बऱ्याच एक्झामला झालंय, मग आपला कार्यक्रम अवघड होऊ शकतो. त्याच्यामुळं तुम्ही I B P S पॅटर्ननुसार जायचं आहे आधी, किंवा तुम्ही आधी सिलेबस वाईज गेलेले आहेत. ज्यांनी माझा जुना व्हिडिओ बघितलाय त्याला जवळपास तीस चाळीस हजार व्ह्यू झालेले आहेत किंवा पंचवीस वीस हजार झालेत, सम आठवत नाही एक्झॅक्ट, पण त्या विद्यार्थ्यांनी सिलेबस वाईज केलंय. मग परीक्षेच्या आधी सिलेबस वाईज तर तुम्ही केलेच, याच्या आधीच भरपूर वेळा केलंय, पण नेमकं आता एक्झाम डेट जवळ आलेली आहे, परीक्षेच्या आधी आधी मग हे टॉपिक आधी करायचे, हे टॉपिक झाले रे झाले मग सिलेबस वाईज जायचं, म्हणजे दोन्ही पद्धतीने आपलं होईल. समजलंय? आता बघा उतारा सांगितलाय, त्याच्यावरती पाच प्रश्न येऊ शकतात, एखाद्या वेळी दोन तीन पण प्रश्न येतील, थोडंसं सरप्रायझिंग. त्याच्यानंतर म्हणी आणि वाक्यप्रचार जे ऑलरेडी सिलेबसमध्ये आहे ते पण I B P S विचारते, काहीच वेगळं नाहीये. समानार्थी शब्द तिकडे विचारतात, तिकडे विचारतायत, विरुद्धार्थी शब्द तिकडे विचारतात, तिकडे विचारतात. म्हणजे सिलेबस वाईज आणि I B P S pattern म्हणजे कंपॅरिझन करतोय मी तुम्हाला, म्हणजे सोपं पडेल तुम्हाला. वेगळं काय आहे? वेगळं रिकाम्या जागा भरा, म्हणजे कसं आहे ते सांगतो आता. आता त्यांनी इथून एक एक वाक्य दिलं, असं वाक्य दिलं, इथे रिकाम्या जागा, इथं वाक्य दिलं, आता हे वाक्य वाक्य वाक्य, परत असं आहे वाक्य वाक्य वाक्य, असं मग एक एक दोन फी फिलिंग the blank देतील, अशा पद्धतीने देतील ते, किंवा एक काहीतरी असं शब्द देतील किंवा एक म्हण म्हणी टाईपमध्ये देतील की या याला काय म्हणतात, असं देतील तुम्हाला वाटलं तर, त्या पद्धतीने आहे. शुद्ध शब्द म्हणजे काय? आजपर्यंतचे एम पी एस सीचे जवळपास मला वाटतं आता एक्झॅक्ट फिगर नाही आठवत, एक शंभर एक असतील शुद्ध शब्द. समजा आशीर्वाद लिहायचे आपल्याला, आपल्याला कळतच नाही आशीर्वाद कसं लिहायचंय, की असे भरपूर शब्द आहेत, शुद्ध शब्द आहेत. किंवा सगळ्यात सोपं काय करतील, एक छोटा दोन ओळीचा उतारा देतील किंवा दोन ओळी देतील, याच्यात सांगतील याच्यात चूक कुठं आहे, मग ते शब्द चुकवतील किंवा वाक्याची मांडणी चुकवतील, त्या पद्धतीने ते आहे. I B P S pattern खूप सोपा आहे, तिथल्या तिथं आपण करू शकतो. पण मला काय म्हणायचं आहे की तुम्ही तिथे गेल्यानंतर असं पॅनिक होऊ नका की अरे हे तर वेगळंच आलंय, सोपं आहे पण वेगळंच आलंय म्हणून तुम्ही पॅनिक होऊ नका, हे मला सांगायचंय. संपला विषय. काळ आणि अर्थ, त्याच्यात वचन टॉपिक आहे पुढे, हे लिंग, लिंग टॉपिक मराठीतला, काळ आणि त्याचा अर्थ, वेगवेगळे काळ आहेत त्याचाही अभ्यास करा, शंभर टक्के प्रश्न येतो याच्यावरती. आणि हे प्रश्न, हे जे तीन टॉपिक आहेत ना, ते तुम्ही किती वाचा, काय म्हणतोय मी, किती वाचा, आणि जर परीक्षेच्या आठ दिवस आधी जर वाचले नाही किंवा जर दिवस आधी वाचले नाही तर कन्फ्युजन होतो. आणि तुम्हाला शंभर टक्के जर येत असेल तर देखील असे काही प्रश्न असतात जे तुम्हाला स्टॉप करतात. एखादा तर प्रश्न येत नाही लवकर उत्तर, थोडंसं विचार करायला लावणारे टॉपिक आहेत आणि हे महत्वाचं आहे. इथे गेम इथं आहे, बाकी तुम्ही येईल हो समानार्थी शब्द वगैरे थोडंसं होईल कमी जास्त, पण इथे किती जरी वाचलं तरी देखील आहे गेम चेंजर हे टॉपिक आहेत. त्याच्यानंतर वाक्यातील चुका मी ऑलरेडी सांगितले तुम्हाला, वाक्य देतील एक दोन किंवा एखादं वाक्य देतील, त्याच्यात चुका शोधायला लावतील.
विरामचिन्ह हा टॉपिक करून घ्या. म्हणजे तुम्ही म्हणता हे विरामचिन्ह कसं येईल, तर हे वाक्यातल्या चुकासाठीच हे कामाला येईल. विरामचिन्ह मराठीतले सोपं आहे एकदम, काहीच वाद नाही. आणि मराठीतले आल्यानंतर इंग्रजीतले पण होऊन जातात. इंग्रजीत पण विराम विरामचिन्ह आहेत तर ते पण होऊन जातात, त्याच्यामुळे त्याचं वेगळं करण्याची गरज नाही. असली तर तुमच्याकडे एखादं पुस्तक आहे ज्यातून इंग्रजीमधलं पण हा टॉपिक झाला विरामचिन्ह, तर एकदा सहज पंधरा वीस मिनिटात वाचून घ्या. समजलंय? आता वाक्यांची रचना हे कसं आहे, असे वाक्य देतात बघा ए बी सी डी, तर हे दिलं तर यांची मांडणी करा म्हणतात. म्हणजे हे रँडमली देतात कसे पण वेगवेगळे असे, त्यांची सिक्वेन्स करायची. समजा राम सकाळी उठला, आता असं देत नाही तितकं सोपं, पण उदाहरणासाठी तुम्हाला सांगतोय. मग राम सकाळी उठला, राम शाळेत गेला, शाळा, राम पास झाला, रामची परीक्षा होती. आता हे असं देत नाही, मी परत सांगतोय, परत पण की इतकं सोपं येत असते का नाही, तुम्हाला समजावं एकदम फास्टमध्ये, त्याच्यामुळे सांगतोय. मग इथं काय येणार रे, राम सकाळी उठला आधी, येतं बरोबर आहे, उठला की काय शाळेत जाणार, मग परीक्षा देणार, ओके डी, आणि मग काय होणार रे सी, असं येणार. हे झालं सिक्वेन्स, संपला कार्यक्रम. असं इतकं सोपं नसतंय, पण सहज असतंय, वाचलं की उत्तर येऊन जाईल. चला, फक्त तुम्हाला समजण्यासाठी रामाचं छोटंसं उदाहरण घेतलं मी. चला समजलंय, एकदम परफेक्ट सांगतोय मी. सेम कॉपी इंग्रजीची. आता याच्यात वेगळं काय ते सांगतो, बाकी डोकं लावत नाही, कारण ही मराठीचीच कॉपी आहे. मी जे मराठीत बोललो का तीच इकडे कॉपी आहे, काहीच नाही म्हणजे वेगळं असं. सेम उतारा येणार, करेक्ट शब्द ओळखायचा आहे, अशी दो एक लाईन देतील, एखादं पॅ हे देतील, याला काय म्हणतात, किंवा एखादी डेफिनेशन समजा आपण समजा काय उदाहरण देतील, ॲग्रोनॉमी समजा, की ॲग्रिकल्चर शेती कशाला म्हणतात, कृषी कशाला म्हणतात, मग ते डेफिनेशन देतील अशा रीतीनं. पॅराजंबल असेल, पॅराजंबल टॉपिक करून घ्या तुम्ही. आता पॅराजंबल बऱ्याच जणांना कळत नसेल, टाकायचं युट्यूबला पॅराजंबल, एक दहा उदाहरणं सोडायचे, संपलं. जे काही आपल्याला कळत नाही ना टाकून द्यायचं युट्यूबला, सगळं मिळून जातं. एरर डिटेक्शन शंभर टक्के एखादा प्रश्न येऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला ग्रामर असणं माहीत गरजेचं आहे. फिलिंग the blank, रिकामी जागा भरा, एखादं वाक्य वगैरे देतील, तिथे एखादा शब्द टाकायचा असतो, सोपं असतं ते, फक्त डोकं शांत ठेवायचं. एक दहा वीस युट्यूबवर बघून फिलिंग the blanks किंवा एम पी एस सीचे जुने जे आहे त्याच्यातले काही प्रश्न तुम्ही सरावासाठी घेऊ शकता. आता सगळंच वाचू शकत नाही तुम्ही, एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते दोन हजार चोवीस पर्यंत एम पी एस सीचे जे इंग्रजीचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही वाचू शकता. एक दहा वीस वाचून घ्या फक्त, काहीच त्याच्यात वेळ जात नाही. म्हणजे काय होईल, आता तुम्हाला बरेच जण म्हणतात की सर एम पी एस सीचे विचारतील का, मी तुम्हाला टॉपिकची प्रॅक्टिस करायला सांगतोय, ॲज it is येत नसतं, पण त्याला धरूनच टाकलेलं असतं. आता एम पी एस सीवाले काय चंद्रावरून आणतील का इंग्रजी, मग I B P S वाले काय पाकिस्तानावरून आलेत का, का सूर्यावरून आलेत, असं नसतं. ग्रह बदलत नाहीत किंवा देश बदलत नाही, सारखंच असतं, थोडीशी डिफिकल्टी लेवल वाढलेली असते. समजलंय? सिनोनिम समानार्थी विरुद्धार्थी सेम आहे, ॲडम्स आणि फ्रेजेस सेम सेम, काहीच नाही. मराठीची कॉपी आहे याच्यात, काहीच याच्यात वाद नाहीये, म्हणजे मराठीत जसं सांगितलं तसं इंग्रजीमध्ये आहे.
आता याच्यात काही ग्रामरचे पण पॉईंट येऊ शकतात बरं, तर ग्रामरचे पण काही टॉपिक तुम्ही करून ठेवा, जे टी सी एस विचारतात ते करून ठेवले तरी चालेल, म्हणजे टेन्शन येणार नाही. समजलंय? टी सी एसचे ग्रामरचे टॉपिक असं पण मी आधी सांगितले ते, नंतर बाकीचं सिलेबस वाईज सेम. याची वाटलं तर पीडीएफ मी टाकून देतो, म्हणजे तुम्हाला हे टॉपिक बघायची गरज पडणार नाही. एक एक टॉपिक घ्या, आता बुद्धिमत्ताचा एक एक टॉपिक घ्या. समजा सर मला ब्लड रिलेशन किंवा सिलोजिझम लय जमतंय, लय पाच पाचच प्रश्न सोडवा फक्त, संपला विषय, चला पुढे. त्याच्यानंतर सर मला हे पझल सर येतच नाही, मग काय कर, प्रत्येक टॉपिक टाईपचे म्हणजे सिटिंगचे सर्क्युलर बॉक्स हे जे आहेत वेगवेगळे जे पाच पाच सोडव, संपला कार्यक्रम. इतक्या सोप्या पद्धतीनं ते आहे. म्हणजे एका दिवशी बदल नाही करायची, आज काय करायचं सेटिंग अरेंजमेंट करायची, मग सर्क्युलर सेटिंग करायची, मग बॉक्स, मग फ्लॅट, असं दररोज पाच पाच, मग लागून तुला आठ दिवस आठ टॉपिक असतील तर हरकत नाही, टप्प्याटप्प्याने. चला समजलंय? मॅथचे पण तसंच करायचं, या प्रत्येकाचे फॉर्म्युले लिहून घ्यायचे, SIM compound interest simple interest फॉर्म्युले पहिल्यांदा लिहायचे, आधी फॉर्म्युले, मग परीक्षेच्या दोन दिवस आधी वाचत राहायचे, म्हणजे तुम्हाला आठवेल. समजलंय? फॉर्म्युला वेळ दोन तास आहे, फॉर्म्युलाच आठवणं, हातावर हात ठेवून बसले, डो झोपलं तिथं, आठवणच झालंय, लागली झोप मग तशीच, परीक्षा झाल्यावर तरीच उठवलं, चल सबमिट कर, असं नाही व्हायला पाहिजे. फॉर्म्युले लिहा, फॉर्म्युले एक एक दोन पेज होतील रे, पण जाता येता रेल्वेत प्रवासात चलत असताना वाचून टाकतो आपण. भले गणित जमत नसेल, फॉर्म्युला वाट आहे, बसलं कॅल्क्युलेशन करत, याच्यात कसं टाकू, कशी किंमत टाकू, मग बसलं टाकत, वेळ आहे आपल्याकडे, वेळ भरपूर आहे, त्याच्यामुळे फॉर्म्युले पहिल्यांदा पाठ पाठ करा, भले काय गणित जमत नसेल तिथं मग तुम्ही कॅल्क्युलेशन बरोबर करता, बसवता कसं तरी काहीतरी काहीतरी होतंय. फॉर्म्युला पाठ असल्यानंतर एरी काही होणार नाही, ढेकळं होणार नाही एरी. चला हे तेरा टॉपिक आज, हे बारा तेरा तेरा टॉपिक आहेत, अजून भरपूर असतील, पहिले एवढे करा, बाकीचे नंतर करा, हरकत नाही. असं नाही म्हणणार की मी तेराच येणार, तेरा मधलं आल्यानंतर तुमचे नाही चुकले पाहिजे. चला समजलंय? आता महत्वाची गोष्ट आहे, मेन मुद्दा आहे हा, एकदा तुम्हाला क्लिअर दिसते का चेक करूयात, नाही तर मी इकडे बडबड करत राहायचो. चला तेरा मिनिटं झालेले आहेत, तुम्हाला सगळं सांगितलंय, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान. आता मेन मुद्दा आहे तांत्रिकचा. तांत्रिकमध्ये समाजशास्त्र विषयक ज्ञान, याला स्टेट बोर्ड आहेत अकरावी बारावीचे, मी टाकलेलं आपल्या टेलिग्राम चॅनलला, ते प्रिंट करा आणि वाचा. आता सर शंभर पानाचं स्टेट बोर्ड आहे, मी कवा वाचू? अरे बाबा तसं टेन्शन घेऊ नको, एकदा वाचायला तुला चार पाच तास लागतील, तीन तास लागतील, नंतर त्याच्यातलं कामाचंच वाचायचं, एका तासात रिव्हिजन होऊन जाईल आणि परफेक्ट वाच होतं, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाहीये. समजलंय? याचे स्टेट बोर्ड शंभर पानं बघून टेन्शन घेऊ नका, त्याच्यात अर्धे चित्र असतात, अर्धी नुसती थेरीच असती, एका पानावरती फक्त दोनच ओळी महत्वाच्या असतात की ज्याच्यावरती शंभर टक्के प्रश्न येत असतो. त्याचे काही स्क्रीनशॉट वाटलं तर मी टाकतो तुम्हाला, काय एखादं लेक्चरच टाकतो जमलं तर मी, रिव्हिजन सेशन समाजशास्त्राच्या स्टेट बोर्डवरती जमतंय का तसं टाकून देतो. कमेंट वाढवा, जमतं, मी एखादा तास माझा हरकत नाही जाईल, पण त्याच्यावरती लेक्चर टाकून देतो जमलं तर. याच्यात टप्प्याटप्प्याने दिलेलं आहे समाज सुधारकांची योगदान, याची यादी करा पहिल्यांदा. पहिल्यांदा जे महत्वाचे समाज सुधारक आहेत ज्यांच्यावरती शंभर टक्के प्रश्न येतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, अजून भरपूर आहेत. वाटलं मी त्याच्यावरती एखादा जमलं तर लेक्चर करतो, टाकतो. किंवा एकनाथ पाटील तात्याच्या ठोकळ्यामध्ये जवळपास सत्तावीस का एकोणतीस समाज सुधारक दिलेले आहेत, ते करा पहिल्यांदा. कर्वे, महर्षी कर्वे, हे धोंडो केशव कर्वे सॉरी, ते कशा आहेत पाच सहा जण आधी ते शंभर टक्के असले पाहिजे. बाकीचे समाजसुधारक करायचे असं नाही, पण हे पाच सहा जण जे समाजसुधारक आहेत ते आधी परफेक्ट करायचे, त्यांच्यावरती शंभर टक्के प्रश्न येणार. त्याच्यानंतर बाकी समाज सम योजना वगैरे हे कायदे तुम्ही परफेक्ट करायचं आहे, कळले हे. पण स्टेट बोर्ड नक्की या समाजशास्त्रासाठी वाचा, त्याच्यातून शंभर टक्के प्रश्न येणार येणार येणार, महत्वाचं. आणि काही वेळ लागत नाही, दोन तास तीन तास भरपूर झाले एका स्टेट बोर्डला, सहा तासात दोन्ही होतात, संपला विषय. चला पुढे काय रे, पंचायत राज त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती, जुने प्रश्न एमपीएससीचे करा आणि सगळी त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती वाचून घ्या. बघा शंभर टक्के प्रश्न येणार पण आहे आणि तुम्हाला पण परीक्षेत येणार पण आहे, काहीच वाद नाही. आणि एमपीएससीचे जुने प्रश्न करा, संपला विषय, लय सोपं आहे हे. एमपीएससीचे जुने म्हणजे तेच रिपीट करतील सहसा, की त्याच्यापेक्षा सोपं टाकतील. एमपीएससी खूप अवघड विचारते सरळ सेवेच्या दृष्टीने बघितलं तर. बाकी काय, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामीण पंचायत राज, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत करून घ्या, शंभर टक्के प्रश्न येणार. ग्रामपंचायतच्या निवडणूक आता बाकी आहेत, हे सॉरी बाकी नाही झालेत मागे, त्याच्यावर त्याच्यावरती प्रश्न येणार आहे शंभर टक्के. सरपंच कुठून निवडतात, काय उचट निवडतात, जनतेतून आहे का काय आहे, हे प्रश्न सरळ विचारला जाईल. त्याच्यामुळे वाचा, सोपं सगळं आहे, काहीच वाद नाही त्याच्यामध्ये. एकनाथ पाटील तात्याच्या ठोकळ्यामधून वाचा, तुमच्याकडे जे पॉलिटीचं पुस्तक आहे त्याच्यातून वाचू शकता, किंवा किशोर लवटे सरांचं पुस्तक आहे तिथूनही वाचू शकता. कृषीविषयक ज्ञान आहे, याला जवळपास हे बारा पॉईंट आहेत कृषीविषयक, बारा कृषी मूलतत्वे आहेत. आता हे बघा हे बारा पॉईंट आहेत, हे महत्वाची गोष्ट आहे की बारा पॉईंट बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. हे पर्यावरण बदल आहे का, त्या पर्यावरण बदल अकरावी आणि बारावीचे स्टेट बोर्ड वाचा. हे मी आपली जी ग्रामसेवकची ज्यांनी बॅच घेतलेली आहे त्याच्यात जवळपास पूर्ण अकरावी बारावी आणि घोरपडे सरांचं भाग एक आणि भाग तीन पूर्ण एवढे लेक्चर टाकलेत, याच्या बाहेर प्रश्नच जाणार नाही. आणि एमपीएससीचे जुने प्रश्न, बस डोक्यावरून पाणी लय झालं. तुम्हाला वेळ नाही ना सर, अकरावी बारावी स्टेट बोर्ड वाचून घ्या, बस जिंकले तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि एमपीएससीचे जुने प्रश्न वाचा, बस डोक्यावरून पाणी लय झालं. आता काय, कृषी मूलतत्वे, ह्या सगळ्या ज्या डिप्लोमाच्या नोट्स आहेत राहुरीच्या, त्यांनी त्या उचललेल्या आहेत, पूर्ण लाईन टू लाईन आहेत. ओके, आपली जी ग्रामसेवकची बॅच आहे त्याच्यामध्ये पूर्ण पीडीएफ मी टाकलेले आहेत. आता बऱ्याच जणांना तिथेही तेवढे अजून वेळ नाही, तर याचे सगळे इंडेक्स करून एखादं लेक्चर किंवा एखादी पीडीएफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकतो. म्हणजे कशी याचं याचा इंडेक्स, याचा इंडेक्स, याचा इंडेक्स, याचा इंडेक्स, हे सगळे याचे इंडेक्स म्हणजे काय होईल, तुम्हाला सिलेबस कळतील, तुम्हाला पॉईंट कळतील. आणि सिलेबस नाही दिला, हे बाराच पॉईंट दिलेत.
की अकराच पॉईंट दिलेत ॲग्रीचे, त्याच्या सिलेबसच नाही दिला की बाबा कृषी मूलतत्वेला नेमकं काय वाचू. मग हे मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांनी बॅच घेतली त्यांना टेन्शन नाही, त्यांनी हे करायचं आहे. आता पीक संरक्षण असेल किंवा फलोत्पादन असेल हे किंवा वेगवेगळे क्रॉप्स आहेत, तर तुम्हाला एक आयडिया सांगतो सगळ्यात महत्त्वाची, जे बॅचचे असतील का नसतील त्यांनी काय करा, आजपर्यंत जे जुने प्रश्न ग्रामसेवकचे बघा आणि त्याच्यात जेवढे फ्रुट्स किंवा कुठल्या रोगावरती प्रश्न आले तेवढे आधी करा, बाकीचे नंतर करा, म्हणजे वेळ वाचेल तुमचा. त्याच पद्धतीने ते आहे. आता हे याच्यावरती शंभर टक्के प्रश्न येणार आहे बघा. हे रेशीम उद्योगावरती शंभर टक्के येणार. सेंद्रिय शेतीमध्ये पहिलं राज्य कुठलंही सिक्कीम, कुठला काय म्हणतात त्याला, हे केंद्रशासित प्रदेश कुठला आहे ते पण त्याच्यावरती प्रश्न आहे, भरपूर प्रश्न आहे त्याच्यामध्ये, येऊन जाईल तुम्हाला. चला हे समजलं. हम्म आता हे बघा, हे आपत्ती व्यवस्थापन एक याचं आपत्ती व्यवस्थापनाचं हे काय म्हणतात तर त्याला भूगोलचं एक स्टेट बोर्ड आहे, त्याच्यातली एक हे एक चार्ट आहे, तर चार्टवरती प्रश्न येऊ शकतो आणि एक टॉपिक पण आहे त्याच्यामध्ये. मी याची पीडीएफ आपल्या टेलिग्रामला टाकून देतो, त्याच्यात तुम्हाला हे मिळून जाईल, याची इथून ते सोर्स येईल. बाकी तुमच्याकडे जे काही ग्रामसेवकचं लेटेस्ट पुस्तक असेल त्याच्यातून तुम्ही नक्की वाचू शकता, काहीच वाद नाही त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था, हे जे आपण तुमचे नोट्स दिलेले आहेत किंवा एखाद्या मार्केटमध्ये जे लेटेस्ट पुस्तक आहे ग्रामसेवक आहे एक वाटतं त्याच्यावरती पण व्हिडिओ टाकतो, ते पुस्तक पुस्तक तुम्ही घेऊ शकता, त्याच्यातून तुम्ही शॉर्टमध्ये आता पटापट वाचून घेऊ शकता. हे पूर्ण पॉईंट त्याच्यामध्ये दिलेले आहेत. जैवविविधता ऑलरेडी कव्हर होऊन जाईल अकराव्या आणि बारावीच्या स्टेट बोर्डमधून, समजलं. आपण त्याच्यावरती लेक्चर पण टाकलेले आहेत. हे जे आहेत हे माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार किंवा एम पी एस सीचे जुने प्रश्न कम्प्युटरवरचे वाचून घ्या, शंभर टक्के सोपे सोपे प्रश्न आहेत त्याच्यावरती, काहीच अवघड नाही त्याच्यामध्ये, सोपे सोपे वाचा एम पी एस सीचे पण, काही अवघड वाचण्याची गरज नाही. म्हणजे इथे शंभर टक्के प्रश्न येणार आहे, इथं पण शंभर टक्के येणार आहे आणि हे तुमचं चुकणार नाही. हा चार्ट आहे जो भूगोलचा, तो पण मी टाकलेला आहे ऑलरेडी मीडिया सेक्शनमध्ये, परत वाटलं तर मी तो टाकण्याचा प्रयत्न करतो का टाकतो तसं. चला ओके, चला जमलंय. तर आता हे जे तांत्रिक आहे याच्यावरती वाटलं तर एखादा जे कृषीचे हे जे बारा नोट्स आहेत त्याचा इंडेक्सचा पॉईंट मी बनवतो नक्कीच एखादा, किंवा याची पीडीएफ जर व्हिडिओ बनवणार नाही झाला तर एखादा पीडीएफ मी टाकून देतो आपल्या टेलिग्राम चॅनलला, खाली डिस्क्रिप्शनवर लिंक आहे. काय टेलिग्राम चॅनलचं नाव? Swarajya Academy Om Sir हे टेलिग्राम चॅनलचं नाव आहे. संपला विषय. चला जमले. हे जवळपास दहा साडे दहा हजार त्याच्यात सबस्क्रायबर आहेत, समजलंय. आता ह्याची पीडीएफ मी तुम्हाला टाकून देणार आहे. हे हे जे विषय आहेत ऑलरेडी पंचायत राज, हे कृषीचे हे बारा विषय बघा, हे कळलंय, याची पीडीएफ मी तुम्हाला टाकून देतो. याच्यानंतर हे पण पॉईंट्स आहेत. चला झालेलं आहे जवळपास. हे समाजशास्त्र विषयक ज्ञान ऑलरेडी तेच आहे पीडीएफ, याची पीडीएफ तुम्ही हे लिहून घेऊ शकता. चला हम्म चला हे बारा बारा पॉईंट आहे त्याच्यात. ह्या बारा पॉईंटची मी तुम्हाला पीडीएफ याच्या इंडेक्सची पीडीएफ देऊन टाकतो, म्हणजे तुम्हाला पटपट पटपट रिव्हिजन होईल की कुठले पॉईंट करायचे, कुठले पॉईंट सोडून द्यायचे, त्या पद्धतीने ते आहे. चला तर अजून काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा की कुठल्या विषयावरती व्हिडिओ टाकायचा आहे एखादा, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. भेटूयात अशा जबरदस्त लेक्चरसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.